आषाढीची वारी जवळ येऊ लागली आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ, त्या विठुरायाच्या भेटीची ओढ सर्व वारकऱ्यांना लागली. त्या जगाच्या मालकाचं विठुरायाचं सावळं साजीरं गोजीरं रूप पाहायची आस सगळ्या वारकऱ्यांना लागली. आणि याच आशेने या आषाढी वारीला लाखो वारकरी हरिनामाचा जयघोष करत पंढरीच्या वाटेने चालू लागले, त्या विठुरायाच्या भेटीसाठी जाऊ लागले. परंतु त्यांना जेव्हा सत्य समजलं तेव्हा त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. त्यांची फार मंडळी निराशा झाली. त्यांना ही एक धक्कादायक गोष्ट समजली की आपण पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला चाललोय तर खरं, परंतु पंढरपूरमधूनच विठुरायाची, त्या विठ्ठलाची मूर्तीच गायब झालेली आहे. मंडळी, आपण विचार करू शकतोय, अतिशय धक्कादायक ती गोष्ट. देह ही पंढरी आत्मा पांडुरंग असं म्हटलं जातं. विचार करा मंडळी, कल्पना करा, हा आपला देह आहे, परंतु या देहामध्ये आत्मा अजिबात नाही. किती धक्कादायक गोष्ट आहे. अख्खं पंढरपूर सुनं वाटू लागलं. पंढरपूर तर जागेलाच होतं, परंतु त्या पंढरपूरचा आत्मा असणारा तो पांडुरंग मात्र तिथून गायब झालेला होता. कोणीतरी उचलून ती पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती कोणीतरी उचलून पळवून नेलेली होती आणि आपल्या घरामध्ये ती मूर्ती ठेवलेली होती. मंडळी, पुढं नेमकं काय झालं ते सगळं सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वांचं प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता हा प्रसंग बघायला आपण सुरुवात करूया. पंढरपूरमध्ये त्या मंदिरामध्ये असणारी पांडुरंगाची श्री विठ्ठलाची मूर्ती नेमकी पळवून नेली तरी कोणी आणि ती मूर्ती कोणत्या ठिकाणी नेली ते सगळं काही आजच्या व्हिडिओमधून आपल्याला समजेलच. शिवाय मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाला कानडा राजा पंढरीचा असं म्हटलं जातं. तर मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाला कानडा राजा असं का म्हटलं जातं तेही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजेलच. चला तर मग मंडळी, बघूयात की त्या पंढरीच्या पांडुरंगाची विठुरायाची मूर्ती नेमकी नेली कोणी आणि कोणत्या ठिकाणी नेली. मंडळी, विजयनगर म्हणजे कर्नाटकमध्ये असणारे एक शहर आणि 15व्या शतकामध्ये विजयनगरचा तो राजा होता कृष्णदेवराय. बघा मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाला कानडा राजा असं का म्हणतात तेही तुम्हाला समजेल. शिवाय ती पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती नेमकी नेली कोणी तेही आता समजेलच तुम्हाला. मंडळी, तो जो राजा आहे तो अतिशय भक्तिमय राजा होता. या देवी देवतांवरती त्याचा अफाट विश्वास होता, श्रद्धा होती. आणि जेव्हा जेव्हा तो महाराष्ट्रामध्ये यायचा तेव्हा इथल्या अनेक देवी देवतांचं तो दर्शन घ्यायला जायचा.
आणि त्या ठिकाणी असणाऱ्या त्या देवाच्या मूर्तीच्या चरणाजवळ नतमस्तक व्हायचा. आणि त्यांना जर वाटलं की या ठिकाणी काही मंदिराची पडझड झालेली आहे तर स्वतःच्या खर्चाने त्या मंदिराची तो डागडुजी करायचा. आणि मंडळी, तो राजा असाच एकदा पंढरपूरला आला आणि काय मंडळी, त्या पंढरीच्या पांडुरंगाची त्यानं मूर्ती बघितली, त्या देवाचं सावळं साजिरं रूप बघितलं आणि ते रूप त्याच्या मनामध्ये बसलं. त्याला ती मूर्ती फार आवडली. बघा मंडळी, फार भक्तिवान राजा होता. त्या विठुरायाच्या चरणाजवळ नतमस्तक झाला आणि तो देवाशी बोलू लागला की देवा, काय हे आपलं विशाल काय सुंदर साजिरं गोजिरं रूप. देवा, माझी एक विनंती आहे, तुम्ही ते मान्य कराल का? बघा मंडळी, जगाच्या मालकाशी पांडुरंगाशी तो राजा बोलत होता. बघा कसली अफाट भक्ती असेल की देवाला तो बोलला की देवा, माझी एक विनंती आहे, माझी एक इच्छा आहे, तुम्ही पूर्ण कराल काय? तो जगाचा मालक विटेवरचा पांडुरंग बोलला की बोल राजा, तुझी काय इच्छा आहे? तो कृष्णदेवराय राजा विठ्ठलाला म्हणाला की देवा, मी तुझी इच्छा पूर्ण करेल असा शब्द तुम्ही मला द्या, मग मी माझी इच्छा तुम्हाला सांगतो. तेव्हा तो जगाचा मालक पांडुरंग म्हणाला की राजा बोल, तुझी काय इच्छा आहे, तुला दिला शब्द, तुझी जी काही इच्छा असेल ती मी पूर्ण करेल. तेव्हा तो कृष्णदेवराय राजा म्हणाला की देवा, तुम्ही माझ्यासोबत माझ्या महालामध्ये यावं ही माझी फार मोठी इच्छा आहे आणि त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये मी फार मोठं तुमचं मंदिर बांधीन, तुमच्यासाठी फार मोठं मंदिर बांधीन आणि तुम्ही माझ्यासोबत चला, हीच माझी इच्छा आहे. बघा मंडळी, तो जगाचा मालक पांडुरंग त्या राजाला म्हणाला की राजा, केली तुझी इच्छा पूर्ण, चल मी तुझ्यासोबत यायला आता तयार आहे, परंतु माझीही एक अट आहे. तो राजा म्हणाला की देवा, तुमच्या काही सगळ्या अटी असतील त्या मी पूर्ण करतो, परंतु आत्ता तुम्हाला माझ्यासोबत यावंच लागेल. आणि ती मूर्ती, तो जो कृष्णदेवराय राजा आहे ती पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती उचलून कर्नाटकला न्यायच्या विचारामध्येच होता. परंतु देव त्याला बोलले की माझी एक अट आहे, मी आता तुझ्यासोबत यायला तयार आहे, परंतु तू मला एक शब्द दे की मी भागवत भक्ताचा, कोणत्याही भागवत भक्ताचा अपमान करणार नाही आणि जर असा अपमान केला तर मी परत पंढरपूरला येईल. बघा मंडळी, त्या कृष्णदेवराय राजानं त्या पंढरीच्या पांडुरंगाला शब्द दिला की देवा, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही अगदी बोलाल तसं मी वागेन, माझी तुमच्यावरती अफाट भक्ती आहे, मी तुमच्या कोणत्याही भागवत भक्ताचा अपमान करणार नाही आणि जर अपमान केला तर पाहिजे ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. तेव्हा देव त्याला बोलले की मी तुला अजिबात शिक्षा देणार नाही, परंतु जेव्हा तू त्या भागवत भक्ताचा अपमान करशील तेव्हा मात्र तुझं ते कर्नाटक, तुझं ते राज्य सोडून मी परत माझ्या पंढरपूरला येईल. बघा मंडळी, सगळं काही ठरलं.
आणि तो कृष्णदेवराय राजा आहे, त्यानं ब्राह्मण वगैरे बोलावले आणि हातोहात त्यानं ती मूर्ती उचलली. बघा मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाची, जगाच्या मालकाची ती मूर्ती, त्या पंढरीचा आत्मा असणारा तो पांडुरंग उचलून तो विजयनगरचा राजा कृष्णदेवराय राजा आपल्या सोबत घेऊन कर्नाटकला जाऊही लागला. ब्राह्मणांना बोलवून त्यांनी ती मूर्ती उचलली आणि ती मूर्ती घेऊन कर्नाटकला जाऊ लागला. आणि त्या ठिकाणी स्वतःचा जो महाल आहे त्या महालामध्येच ती पांडुरंगाची मूर्ती त्यानं नेऊन तात्पुरत्या स्वरूपामध्ये ठेवली. आणि दररोज पहाटे उठून सकाळ सकाळी तो आंघोळ झाल्यानंतर त्या पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचा. हा त्याचा नित्यक्रम सुरू झाला. आणि बाहेरच त्यानं फार मोठं मंदिर बांधायला सुरुवात केली की त्याला कायमस्वरूपी त्या पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्याच जवळ ठेवायची होती, म्हणून त्यानं त्या ठिकाणी मंदिर बांधायला सुरुवात केली. अगदी ते कोणार्कचं सूर्य मंदिर काय आहे बघा, फार मोठं मंदिर आहे. आणि त्याच पद्धतीनं फार मोठं मंदिर बांधायची त्यानं सुरुवातही आखली. मंडळी, एके दिवशी सकाळी तो उठला आणि त्यानं मनामधून देवाला ठरवलं होतं की देवाला आज आपण हिऱ्याचा हार अर्पण करायचा. हिऱ्या मोत्यांचा फार मौल्यवान असा हार तो घेऊन सकाळपारी देवाचं दर्शन घ्यायला बसला. पांडुरंगाचं दर्शन घेतलं, नमस्कार केला आणि तो हिऱ्या मोत्यांचा हार त्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या गळ्यामध्ये घातला. बघा मंडळी, तो हार त्यानं गळ्यामध्ये घातला आणि दररोज तो मनोभावे त्या देवाची पूजा करू लागला, सेवा करू लागला. परंतु मंडळी, इकडं मात्र आता आषाढी वारी जवळ येऊ लागलेली होती आणि लाखो वारकऱ्यांना त्या विठुरायाला भेटायची आस लागलेली होती. काहींना माहीतही नव्हतं की पंढरपूरमधून पांडुरंगाचीच मूर्ती गायब झालेली आहे. काही वारकरी पंढरपूरमध्ये येऊन पोहोचले, त्यांची फार निराशा झाली. जवळच्याच काही अवघ्या दिवसांवरती आषाढीची वारी आलेली होती आणि तब्बल महाराष्ट्रामधून शेकडो पालख्या या पंढरीच्या दिशेने येऊ लागलेल्या होत्या. लाखो वारकरी येऊ लागलेले होते, सगळा वैष्णवांचा मेळा येऊ लागलेला होता. परंतु तेव्हा जेव्हा त्यांना ही गोष्ट समजली की पंढरपूरमध्ये पांडुरंगाची मूर्तीच नाही, पंढरपूरमधून देवच गायब झालेले आहेत, कोणीतरी उचलून कोण्यातरी एका वारकऱ्यानं, एका भक्तानं नेऊन आपल्या स्वतःच्याच घरी ठेवलेले आहेत. मंडळीत फार निराशा झाली होती त्या वारकऱ्यांची. त्या विठुरायाला भेटायची आस लागलेली होती त्यांना आणि ती मूर्तीच कोणीतरी नेली म्हटल्यानंतर त्यांच्या मात्र पायाखालची जमीन सरकली. वारकऱ्यांच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आले, त्यांना रडू कोसळले. बघा मंडळी, त्यावेळी संत एकनाथ महाराजांचे पंजोबा म्हणजे भानुदास महाराज जे आहेत, तर ते पैठणहून आषाढी वारीच्या अगोदरच पंढरपूरला येऊन पोहोचलेले होते. आणि काही वारकऱ्यांनी त्यांना ही गोष्ट सांगितली की देवाची मूर्तीच त्या राजानं नेऊन आपल्या महालामध्ये स्वतःच्या ठेवलेली आहे आणि एवढ्या दूरवरती नेऊन ठेवलेली आहे. भानुदास महाराज, आता तुम्हीच काहीतरी करा आणि आपल्या देवाची मूर्ती परत आणा हो पंढरीमध्ये. आपल्या पांडुरंगाची मूर्ती परत इथे आणा, असं साकडं त्या भानुदास महाराजांना सगळ्या वारकऱ्यांनी घातलं. बघा मंडळी, एकनाथ महाराज जे आहेत, संत एकनाथ महाराज, त्यांचे पंजोबा म्हणजे भानुदास महाराज. आणि ते भानुदास महाराज त्या वारकऱ्यांना बोलले की करू आपण काहीतरी. ते भानुदास महाराज निघले, त्या कर्नाटकच्या दिशेने पायी चालत जाऊ लागले. आपल्या देवाला आषाढीच्या वारीच्या अगोदर परत पंढरपूरमध्ये मी आणणार असा शब्द सगळ्या वारकऱ्यांना त्या भानुदास महाराजांनी दिला आणि ते आता कर्नाटकच्या दिशेने पायी चालत जाऊ लागले. अन्न पाणी याची त्यांना कसलीही पर्वा नव्हती. अगदी उपाशी पोटी ते निघाले. आणि बघा मंडळी, काही मोजक्याच दिवसामध्ये ते त्या ठिकाणी त्या राजाच्या महालाच्या जवळ जाऊन पोहोचले सुद्धा. रात्रीची वेळ होती, रात्रीचे 12 12:30 वाजलेले होते. काळा कुठ्ठा अंधार पडलेला होता आणि त्या महालाच्या बाजूला, दरवाजाच्या बाजूला आणि महालामध्ये अनेक सैन्य त्या राजानं ठेवलेलं होतं. आणि हे भानुदास महाराज त्या ठिकाणी जाऊन पोहोचले. बघा मंडळी, रात्रीच्या त्या काळोखामध्ये त्या महालाच्या बाहेरच भानुदास महाराज थांबले. पावसाची चिरचिर सुरू होती आणि त्यामध्ये ते त्या ठिकाणी थांबले आणि आपल्या पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती या महालामध्ये आहे हे मात्र त्यांना माहीत होतं आणि काही जरी झालं तर ती मूर्ती घेऊन जायची असंच त्यांनी ठरवलं. परंतु आतमध्ये एवढ्या रात्रीचं जाणार तरी कसं, इतक्या सैन्याचा पहारा, म्हणून ते तसेच थंडीने कुडकुडत त्याच ठिकाणी महालाच्या बाहेर थांबले. आणि काय आश्चर्य मंडळी, ते जे भानुदास महाराज आहेत त्यांच्या अंतःकरणाची होणारी तगमग त्या पंढरीच्या पांडुरंगाला समजत होती. त्या कर्नाटकमध्ये त्या महालाच्या आतमध्ये त्या राजानं मात्र त्या विठुरायाची मूर्ती ठेवलेली होती आणि त्या ठिकाणी त्या मूर्तीमध्ये असणाऱ्या त्या पांडुरंगाला आपल्या भक्ताची तळमळ समजत होती की माझा भानुदास महाराज बाहेर येऊन बसलेला आहे. म्हणून रात्रीचं बघा मंडळी, पहाटेचंच तो जगाचा मालक त्या ठिकाणाहून बाहेर आला. बघा मंडळी, सगळ्या सैन्याचा पहारा होता आणि अशा पद्धतीमध्ये ती महालामध्ये असणारी मूर्ती त्याच्यामधून स्वतः देव प्रकट झाले. सदेह रूपाने देव बाहेर येऊ लागले. परंतु जे काही सैन्य जागे होते त्या सैन्यावरती जशी देवानं नजर फिरवली तसं तेही बाकीचं सगळं सैन्य झोपी गेलं आणि मुख्य दरवाजाजवळ देव स्वतः चालत आले. आणि त्या दरवाजाची असणारी ती जी मोठी दारं त्याच्याकडे नुसती देवानं नजर टाकली आणि आपोआप सगळी दारं उघडली गेली. स्वतः पांडुरंग बाहेर आला आणि बाहेर असणाऱ्या त्या भानुदास महाराजांना देव भेटले. बघा मंडळी, त्या ठिकाणी भानुदास महाराजांच्या भेटीला बाहेर देव महालामधून बाहेर पडल्यानंतर आपल्या गळ्यामध्ये असणारा तो हिरे मोत्यांचा हार देवानं काढला आणि भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये टाकला.
तेव्हा भानुदास महाराज देवाचे दर्शन घेऊन पांडुरंगाला बोलले की देवा, काय ह्यो हार, हा हार नको मला, हा हार घ्यायला मी इथं आलो नाही. देवा, आपण परत पंढरपूरला चालावं. आमच्या जीवाची किती तळमळ होती हे तुम्हाला माहीत नाही का? सगळे वारकरी, सगळा वैष्णवांचा मेळा देवा तुमच्या भेटीसाठी आलेला आहे, कृपा करा परत पंढरपूरला चला. तेव्हा पांडुरंग बोलला की भानुदासा, मी त्याच विचारामध्ये आहे, मी त्याच योजनेमध्ये आहे, तू फक्त गुपचूप हा हिऱ्यांचा हार गळ्यामध्ये घालून घे. आणि असं म्हणून देवानं तो हिऱ्यांचा हार त्या भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये घातला आणि देव परत गुपचूप पावले न वाजू देता परत जाऊन आहे त्या ठिकाणी त्या महालामध्ये जाऊन उभे राहिले. बघा मंडळी, दिवस उजाडला, सकाळ होऊ लागली. तो जो राजा कृष्णदेवराय आहे त्यानं अंघोळ वगैरे केली आणि नेहमीचप्रमाणे देवाच्या पूजेसाठी त्या महालाच्या कोपऱ्यामध्ये गेला आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं. परंतु त्याची नजर जेव्हा त्या मूर्तीवरती पडली तेव्हा त्याला मात्र प्रचंड असा धक्का बसला की त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या गळ्यामध्ये त्यानं घातलेला तो हिऱ्यांचा हारच गायब झालेला होता. राजाला काय करावं सुचेना. त्यानं सैन्याला का त्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं की देवाच्या गळ्यामधला हिऱ्या मोत्याचा हार गायब झालेला आहे, तुम्ही कसला पहारा देताय, तुम्ही काय झोपा काढताय का? काहीही करा, परंतु हा जो जो कोणी चोर आहे त्या चोराला तुम्ही शोधून काढा आणि दिवस उगवायच्या आत तो चोर माझ्या समोर उभा पाहिजे. सगळं सैन्य कामाला लागलं आणि बाहेर शोधाशोध करू लागले, परंतु क्षणार्धामध्ये बाहेर असणाऱ्या भानुदास महाराजांवरती त्याच्यामधल्या काही सैन्याची नजर पडली आणि त्या भानुदास महाराजांच्याच गळ्यामध्ये तो देवांचा हिऱ्या मोत्यांचा हार होता. लगेच सैन्याने उचललं, भानुदास महाराजांना पकडून तो जो कृष्णदेवराय राजा आहे त्याच्या समोर नेऊन उभं केलं. राजा फार चिडला, पिसाळला आणि म्हणाला, अरे काय रे, तुला भीती नाही का वाटली? इथे येऊन माझ्या देवाच्या गळ्यामधला हार तू चोरलास, तुला माहित आहे का हा हार किती मौल्यवान आहे? तेव्हा तो सैन्याला बोलू लागला की ह्या चोराला कठोरात कठोर शिक्षा द्या. तो त्या भानुदास महाराजांना घालून पाडून बोलू लागला आणि त्यानं आदेश ठोठवला की दिवस उगवायच्या आत दुसऱ्या दिवशी ह्याला सुळावरती द्या. बघा मंडळी, भानुदास महाराजांचा सुद्धा थरकाप उडाला. सुळावरती देणे ही फार मोठी, फार विचित्र त्या काळामधली शिक्षा होती. अर्थातच मृत्यूदंडाची शिक्षा, सुळावरती द्या याला, असा आदेश कृष्णदेवराय राजानं दिला. भानुदास महाराजांना रडू कोसळलं आणि ते अंतःकरणापासून देवाला बोलू लागले की देवा, तुम्ही हे काय केलंस? मी तुम्हाला परत पंढरपूरला न्यायला इथं आलेलो होतो आणि देवा, तुम्ही तुमच्या गळ्यामधला हार रात्रीचं काढून माझ्या गळ्यामध्ये घातला आणि चोरीचा आळ तुम्ही माझ्यावरती घालविला. देवा, हा राजा आता मला सुळावरती देतोय, मृत्यूदंडाची शिक्षा देतोय. देवा, तुमचं प्रेम, तुमची माया आटली का? बघा मंडळी, त्या विठू माऊलीला कनवाळू माऊली असं म्हटलं जातं.
मंडळी, दुसरा दिवस उजाडला. राजाच्या हुकुमानुसार सगळं जे काही सैन्य आहे तर ते भानुदास महाराजांना सुळावरती देण्यासाठी, त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यासाठी तयार झालं. भानुदास महाराजांना धरून ते घेऊन जाऊ लागले. बघा मंडळी, किती विचित्र आणि धक्कादायक हा सगळा काही प्रकार होता. भानुदास महाराज त्या सगळ्या सैन्याला सांगत होते की अरे बाबा हो, मी सुद्धा त्या पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त आहे रे, मी सुद्धा एक वारकरी आहे, मला नेऊ नका सुळावरती द्यायला, मला मारू नका. तेव्हा ते सैन्य, तेव्हा तो राजा बोलत होता की अरे तू कसला भक्त, तू तर चोरी करतोयस, तू तर चोर आहेस, आता उगा भक्तीचा आव आणू नकोस, असं म्हणत अगदी उतळून तो राजा त्या भानुदास महाराजांना लावत होता. परंतु तेवढ्यात मंडळी चमत्कार घडला. महालामध्ये असणारा स्वतः देव विठ्ठल पांडुरंग त्या महालामधून हळूच बाहेर आले आणि त्या राजाला म्हणाले की राजा बस बस झालं राजा आता तुझं, आता मी परत माझ्या पंढरीला, परत मी माझ्या आता पंढरपूरला निघालोय. तेव्हा तो जो राजा आहे तो तेव्हा त्या देवांना म्हणाला की देवा तुम्ही कसं काय बाहेर आलास, तुम्ही आतमध्ये जावा बरं. तेव्हा तो जगाचा मालक, विठेवरचा मालक पांडुरंग स्वतः त्या राजाला बोलले की अरे राजा, आता तू मर्यादा ओलांडली आहेस. तू मला वचन दिलेलं होतं की देवा मी कोणत्याही तुमच्या भागवत भक्ताचा अपमान करणार नाही आणि जर माझ्याकडून तुमच्या भागवत भक्ताचा अपमान झाला तर तुम्ही परत माझा महाल सोडून परत तुम्ही पंढरपूरला जाऊ शकता. तेव्हा तू दिलेलं ते वचन आता राजा तू स्वतः मोडलेलं आहेस. माझ्या भागवत भक्ताचा, माझ्या वारकऱ्याचा तू अपमान केलेला आहेस. अरे तुला माहीत आहे का हा जो चोर आहे हा चोर कोण आहे? हा हिऱ्याचा हार ज्याच्या गळ्यामध्ये माझा हिऱ्याचा हार आहे तो माझा फार मोठा वारकरी आहे रे. आणि राजा तुझ्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीनं फार मोठा तो माझा भक्त आहे. तेव्हा तू आता त्या माझ्या भागवत भक्ताचा, माझ्या वारकऱ्याचा अपमान केलेला आहे. मला तुझा हा महाल नको, मला तुझं हे मंदिर नको. आता मी हे सगळं काहीच वैभव सोडून आता मी परत माझ्या पंढरीच्या नगरीमध्ये जात आहे. माझ्या आषाढीची वारी सुरू झालेली आहे. लाखो वारकरी सगळे भक्तगण माझ्या भेटीसाठी, सगळे वारकरी माझ्या भेटीच्या आशेने तिथे येत आहेत. तेव्हा आता मी निघालो. आणि मंडळी काय आश्चर्य, भानुदास महाराज असे झोळी करून आलेले होते, गळ्यामध्ये झोळी होती आणि तो जो जगाचा मालक आहे विठ्ठल आहे, त्यांची जी मूर्ती आहे ती भली मोठी मूर्ती समोर उभी होती. आणि क्षणार्धामध्ये देवानं आपलं सूक्ष्म रूप, लहान रूप धारण केलं आणि अक्षरशः मंडळी गणपतीची जी मूर्ती असते, <clears throat> लहान मूर्ती असते बा गणपतीची, आपण घरी गणपती बसवतो त्या पद्धतीनं ती विशाल काय मोठी असणारी देवाची मूर्ती लहान झाली. त्या मूर्तीनं सूक्ष्म रूप धारण केलं आणि ती मूर्ती उचलून भानुदास महाराजांच्या झोळीमध्ये ठेवण्यात आली आणि ते जगाच्या मालकाची, त्या विठ्ठलाच्या मालकाची विठ्ठलाची मूर्ती घेऊन भानुदास महाराज परत आता पंढरपूरला आले.
मंडळी, दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशी होती आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये ती विठ्ठलाची मूर्ती त्या मंदिराच्या बाहेर पाठीमागे बघा मंडळी, पद्मतीर्थ वगैरे काहीतरी आहे, तर त्या ठिकाणी ती मूर्ती ठेवण्यात आली. आणि त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशी होती. आलेल्या सर्व भक्त मंडळींना, आलेल्या सर्व वारकऱ्यांना त्या जगाच्या मालकाचं दर्शन घडलं. भानुदास महाराजांचा आलेल्या सगळ्या वारकऱ्यांनी आभार मानले. बघा मंडळी, कर्नाटकमध्ये नेलेली त्या राजाच्या ताब्यामधून मूर्ती भानुदास महाराजांनी परत पंढरपूरमध्ये आता आणलेली होती. तर मंडळी, हाच एक प्रसंग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा तुम्हाला प्रयत्न केला. हा प्रसंग जो आहे हा 15व्या शतकामध्ये घडल्याचं बोललं जात आहे. आणि त्यावेळी त्या कर्नाटकचा राजा जो कृष्णदेवराय आहे त्यानं ही पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती कर्नाटकमध्ये नेली. खरं तर मंडळी, कानडा म्हणजे कर्नाटकी किंवा कर्नाटकाचा असं म्हटलं जातं. सुरुवातीला आपल्याला वाटेल की पंढरीच्या पांडुरंगाचा आणि कर्नाटकचा काय संबंध, की हा तर देव, हा तर पांडुरंग पंढरपूरमध्ये आहे. तर मंडळी, हा जो देव आहे या कृष्णदेवराय राजानं काही काळ आपल्या महालामध्ये नेलेला होता, म्हणजे कर्नाटकमध्ये पांडुरंगाला नेलेलं होतं. म्हणून कर्नाटकी म्हणजेच कानडा आणि याच्यावरूनच त्या जगाच्या मालकाचं नाव कानडा राजा असं पडलं. म्हणूनच पंढरपूरच्या विठ्ठलाला कानडा राजा पंढरीचा असं म्हटलं जातं. तर चला मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक कमेंट करा. जय जय रामकृष्ण हरी. तर मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.